संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबाच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत. अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी, तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती. ती खरं तर शिंदे साहेबांची झालेली चूक आहे. म्हणून तुम्ही कालही बी बोललो, दाढीला हलक्यात घेऊ नका. आताही सांगतोय, दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही. हा झाला एक पार्ट. पार्ट टू जेव्हा येईल, दाढी पार्ट टू, त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही. ज्या संयमाने ते घेत आहेत, आज महाराष्ट्र पाहतोय, एकनाथ शिंदे साहेबाबरोबर जे अवाच्य भाषेमध्ये बोलतायत, ज्या खालच्या पातळीवर टीका करतायत, अनेकांचे आम्हाला फोन येतात की साहेब याचा थोबाड बंद करा. परंतु जर त्यांनी मनावर घेतलं, दाढीवरून जर हात फिरवला तर संजय राऊतची अवस्था काय होईल? मग असलेल्या भांडूपच्या बाजूच्या डम्पिंग ग्राउंडवरच जाऊन त्यांना बसावं लागेल, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. भाजप शिवसेनेची युती ही गेले तीस वर्षाची आहे. ती परंपरा कायम राहावी म्हणून दोन हजार एकवीस साठी एकवीसमध्ये आम्ही सत्तेत राहून उठाव केला होता. त्याचे परिणाम आता सर्वांना जाणवायला लागलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की काही करा, परंतु हे शिवसेना भाजपचा युती जी आहे ती कुठेतरी खंडित झाली पाहिजे आणि आम्हाला उडी मारून त्यांच्यामध्ये जाता आलं पाहिजे. परंतु लक्षात ठेवा, ही युती तुटणार नाही. ही युती मजबूतीने आपलं काम करेल आणि ज्यांना हे स्वप्न पाहिजेत त्यांनी सुद्धा आता अजितदादांबरोबर सहमत सहभागी व्हावं. खऱ्या अर्थानं त्यांना अजितदादांनी चपराक दिलेली आहे आणि त्यांच्या पक्षाची जाणीव सुद्धा करून दिली. संजय राऊतला चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेबाच्या दाढीची कल्पना आलेली आहे. हेच संजय राऊत राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी शिंदे साहेबाचे पाय धरत होते. आमच्यासारख्याची मतं घेऊन ते राज्यसभेवर गेलेत. अवघ्या अर्ध्या मताने ते निवडून आलेले आहेत. आणि दाढीने जर एकदा जर त्या दाढीवर जर हात फिरवला असता शिंदे साहेबांनी, तर यांना बोंबलायला सुद्धा जागा राहिली नसती. ती खरं तर शिंदे साहेबांची झालेली चूक आहे. म्हणून तुम्ही कालही बी बोललो, दाढीला हलक्यात घेऊ नका. आताही सांगतोय, दाढीने आणखीन खरं रूप तुम्हाला दाखवलेलं नाही. हा झाला एक पार्ट. पार्ट टू जेव्हा येईल, दाढी पार्ट टू, त्या टायमाला तुमची खैर राहणार नाही. काय मिळालं असतं, काय मिळालं नसतं, ही गेलेली गोष्ट आहे, भूतकाळ आहे तो.
आता तुम्हाला विरोधी पक्षनेताही मिळत नाही, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून आता काय झालं असतं, मग दोन वर्ष घरात बसले नसते तरी सुद्धा तुम्ही चाललं असतं, तुम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर गेले नसते तरी फूट झाली नसती. हे जर तरला राजकारणामध्ये कवडीची किंमत नसते. निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यात असली पाहिजे आणि ती क्षमता आमच्या दाढीवाल्यामध्ये आहे, याची पुन्हा पुन्हा त्यांना जाणीव करून दिली पाहिजे. एक निश्चित आहे, शिंदे साहेब हे दिल्लीच्या राजकारणात जाणार नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी कोणतं पद घ्यावं कोणतं घेऊ नये याबद्दल आम्ही त्यांना कोणीही सल्ला दिलेला नाही. त्यांचा निर्णय ते स्वतः स्वतः घेतील. पक्षप्रमुख म्हणून, आमचे मुख्य नेते म्हणून त्यांना तो अधिकार सर्वांनी बहाल केलेला आहे. म्हणून शिंदे साहेब जोही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार आहे. म्हणून काय होईल उद्या याचा सर्वस्वी निर्णय एकनाथ शिंदे साहेबांच्या हातात आहे. एकनाथ शिंदे साहेब काल आलेले तर आपणही पाहिले असेल की त्यांना आताही बोलायला थोडा त्रास होतोय. आज दिवसभरात किंवा संध्याकाळपर्यंत शिंदे साहेब वर्षा निवासस्थानी येणार आहेत. त्यानंतर या तिन्ही प्रमुख नेत्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. आता उशीर नको, तातडीने निर्णय घेण्याची ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. म्हणून ती एक बैठक होईल. दुसरी बैठक जी आहे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची सुद्धा होणार आहे असं माहिती आहे. दिल्लीहून अमित शहाशी त्यांची प्रेस कॉन्फरन्सवर या तिन्ही नेत्यांची सुद्धा संवाद साधला जाणार आहे अशी एक माहिती आहे. संजय राऊतला आता कुठं नाही, तो कोणत्याही बाजूचा राहिलेला नाही. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का अशी ह्या संजय राऊतची अवस्था झालेली आहे. दुर्दैव एक आहे, ज्या अस्तनीमध्ये हा साप मोठा होतोय त्यांना तो रोज डसतोय आणि त्यांना त्याची कल्पना सुद्धा होत नाही, जाणीव सुद्धा होत नाही. काही काळानंतर जेव्हा जाणीव होईल त्या टायमाला सर्व पुलाखालचं पाणी वाहून गेलेलं असेल, मग फक्त रामनामाचा जप केल्याशिवाय यांच्यासमोर पर्याय राहणार नाही.